नमस्कार, माझे पूर्ण नाव सूरज निलकंठ जाधव. तो, ती, ते शब्द आहे. पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग हे शब्द माझ्याकडे काही शब्द आहे, तर तुला सांगायचं आहे.
माझे पूर्ण नाव आदर्श गजेंद्र वडावे. शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मुंगी खुर्द.
खेळाचे नाव आहे तो, ती, ते.
अनिल शब्द आहे.
कशात येते?
तो अनिल, तो अनिल पुल्लिंग हा शब्द आहे.
पेन कशात येते?
ते पेन नपुसकलिंग.
हा चुकीचा आहे. ती ती पेन स्त्रीलिंग आहे. विजय.
विजय हा शब्द आहे. तो तो म्हणजे इथे हा पुल्लिंग शब्द आहे.
माझे नाव आशिष जयदास पर्वते. शाळेचे नाव शा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मुंगीपूर. इयत्ता दहावी.
शब्द.
टेबल. टेबल. तो टेबल आहे. पुल्लिंगमध्ये येते. नाटक हा शब्द आहे. तो नाटक पुल्लिंगमध्ये येते.
नाटक हा चुकीचा आहे. ते मध्ये येते, नपुसकलिंगमध्ये.
अरुणिमा हा शब्द आहे. हा ती मध्ये येते, स्त्रीलिंगमध्ये. लेखिका हा शब्द आहे. हा ती मध्ये येते, स्त्रीलिंगमध्ये. आकाश शब्द आहे. तो आकाश शब्द येते पुल्लिंगमध्ये. मुलगी हा शब्द आहे. स्त्रीलिंगमध्ये येते, ती मुलगी.
धन्यवाद.
धन्यवाद.